मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या या जीवन प्रवाहामध्ये, जीवन प्रवासामध्ये आपल्याला एकसारखेच व्यक्ती भेटत नाही. काही आपले हितचिंतक असतात तर काही मतलबी लोकसुद्धा असतात, स्वतःचा स्वार्थ साधणारे असतात किंवा आपला फायदा करून घेणारे असतात. असे हे मतलबी लोक जेव्हाही आपल्या संपर्कात येतात किंवा आपल्याला असं वाटते की हे मतलबी लोक आहेत, मतलबी व्यक्ती आहेत, तर अशाबाबत किंवा अशा व्यक्तीबाबत आपण काय विचार करावा किंवा कसे वर्तन आपले असावे. मित्रांनो, मतलबी लोक आपला फायदा करून घेतीलच हे निश्चितपणे आहे. हे एका उदाहरणावरून आपण समजून घेऊ शकतो. मित्रांनो, जहर आहे. जहर आपल्याला द्यायचे असेल किंवा घ्यायचे असेल तर ते जहर फक्त आणि फक्त त्या स्वरूपात आपण घेऊ शकत नाही. कशा तरी सोबत आपल्याला घ्यावं लागेल, जेणेकरून जहर आहे हे माहिती होणार नाही. तर जहर आपण सहज सोबत घेतो, म्हणजे जहर हे त्यावेळी वाटत नाही. तसेच या व्यक्तीचे आहे. सुरुवातीला हे व्यक्ती, मतलबी व्यक्ती खूप चांगल्या पद्धतीने गोड गोड आपल्याशी संवाद साधतात. आपल्याला वाटते की या व्यक्ती खूप चांगल्या आहेत, आपल्या हितचिंतक आहे. परंतु कालांतराने आपल्या अंतरंगाला या व्यक्ती जाळून टाकत असतात, नष्ट करत असतात. म्हणून या पद्धतीचे व्यक्ती हे आपले हितचिंतक नाही किंवा प्रेम सौख्याचे व्यक्ती नाही, तर आपल्याशी हे एक प्रकारचे बंधनाचे नाते आहे, चांगले नाते नाही. म्हणून दूरच अशा नात्यांना ठेवणे अतिशय आवश्यक आहे किंवा वेळीच ओळखणे अशा नात्यांना आवश्यक आहे, जेणेकरून आपल्यासाठी ते नुकसानदायक होणार नाही. म्हणून अशा व्यक्तीपासून सावधान राहणे खूप महत्त्वाचे आहे, अलर्ट राहणे खूप महत्त्वाचे आहे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.